माझावर आणि आता टॉप ट्वेंटी फाय घडामोडींचा आढावा आपण घेणार आहोत. इटालियन कंपनी Pradaचं शिष्टमंडळ कोल्हापुरात सुभाषनगर परिसरात असणाऱ्या कोल्हापुरी चपलांच्या उत्पादकांकडून Prada कंपनीच्या सदस्यांनी माहिती घेतली. कोल्हापुरातील कारागिरांसोबत करार करण्यास Pradaची सकारात्मकता. Pune Porsche कार अपघात प्रकरण, सतरा वर्षीय अल्पवयीन आरोपीवर प्रौढ म्हणून खटला चालवण्याची मागणी करणारा पुणे पोलिसांचा अर्ज पुणे बाल न्याय मंडळाने फेटाळला. खटला अल्पवयीन म्हणूनच चालणार, कोर्टाचे आदेश. नाशिकमध्ये सुरू असलेलं रोजंदारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन चिघळलं. आदिवासी विकास भवनाच्या कार्यालयात प्रवेश करण्यासाठी आंदोलक ठाम. आदिवासी विकास भवनच्या बाहेर नाशिक पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात. ABP माझाच्या बातमीचा इम्पॅक्ट. छत्रपती संभाजीनगरच्या आकाश पवारला police verification मिळालं. नामसाधर्म्यामुळे आकाशला नोकरीसाठी परदेशात जाता येत नव्हतं, मात्र आता जाता येणार. धाराशिवमध्ये होणाऱ्या बायकोने धोका दिल्याचं स्टेटस ठेवलं म्हणून एकाला मारहाण. तरुणीच्या प्रियकराकडूनच मारहाण. तरुणाला बेदम मारहाण. आठ दिवसांपासून रुग्णालयात उपचार सुरू. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातील मंचर भीमाशंकर रस्त्यावर खासगी बस आणि मोटरसायकलचा भीषण अपघात. मोटरसायकलवरील तीन युवकांचा मृत्यू. नवी मुंबईतल्या महापे एमआयडीसी क्षेत्रातील एका कंपनीत सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीच्या बुटामध्ये आढळला कोबरा साप. सर्पमित्रांकडून सापाचं रेस्क्यू. या होत्या वेगवान घडामोडी. इकडे एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय.